नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी, विषय आहे भूगोल, प्रकरण क्रमांक पाचवे तापमान या पाठाखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. या पाठाखालील स्वाध्यायातील प्रश्न पहिला अ, मी कोठे आहे? उपप्रश्न आहे, माझ्या परिसरातच शून्य अंश सेल्सिअस समताप रेषा आहे. उत्तर, मी शीतकटिबंधातील परिसरात आहे. शून्य अंश सेल्सिअस तापमान म्हणजे खूप थंड असते. उपप्रश्न दुसरा, परिसरातील सरासरी वार्षिक तापमान पंचवीस अंश सेल्सिअस आहे. उत्तर, मी उष्णकटिबंधातील आहे. उपप्रश्न तिसरा, माझ्या परिसरातील सरासरी वार्षिक तापमान दहा अंश सेल्सिअस आहे. उत्तर, मी समशीतोष्ण कटिबंधातील परिसरात आहे. प्रश्न ब, मी कोण? उपप्रश्न, समान तापमान असलेल्या ठिकाणांना मी जोडतो. उत्तर, समताप रेषा. उपप्रश्न दुसरा, तापमान अचूक मोजण्यासाठी मी उपयोगी पडतो. उत्तर, तापमापक. उपप्रश्न तिसरा, जमीन व पाण्यामुळे मी तापतो किंवा मी तापते. उत्तर, हवा. उपप्रश्न चौथा, जमीन व पाणी माझ्यामुळे तापते. मी आहे सूर्य. प्रश्न क, उत्तरे लिहा. त्यातील उपप्रश्न पहिला आहे, पृथ्वीच्या गोल आकाराचा तापमानावर होणारा नेमका परिणाम आकृतीसह स्पष्ट करा. उत्तर पाहूयात. सुरुवातीला आपण अगोदर आकृती पाहून घेऊयात. आता या आकृतीनुसार आपण याचे उत्तर पाहूयात. पृथ्वीवर येणारी सूर्यकिरण सरळ रेषेत असतात, परंतु पृथ्वी गोल असल्यामुळे किरण पृथ्वी पृष्ठभागावर सर्वत्र लंबरूप पडत नाहीत.
हे किरण काही भागात लंबरूप पडतात तर काही भागात तिरपे पडतात. त्यामुळे पृथ्वीवर पुढील परिणाम होतो. कोणते पाहूयात. शून्य अंश ते तेरा अंश तीस मिनिट या उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्याची किरणे जास्तीत जास्त सरळ म्हणजेच लंबरूप पडतात, म्हणून या पट्ट्यांवर तापमान जास्त असते. प्रखर प्रकाश व जास्त उष्णता यामुळे तेथील पृष्ठभाग जास्त तापतो, त्यामुळे हा पट्टा उष्णपट्टा म्हणून ओळखला जातो. तेरा अंश तीस मिनिट ते सहासष्ट अंश तीस मिनिट या उत्तर व दक्षिण पट्ट्यात तिरपे प्रकाश किरण पडते. ते किरण जास्त जागा व्यापतात. जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता कमी व उष्णता कमी असते, त्यामुळे या पट्ट्यात तापमान कमी असते. म्हणून या पट्ट्यांना समशीतोष्ण पट्टे असे म्हणतात. सहासष्ट अंश तीस मिनिट ते नव्वद अंश उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्याची किरणे जास्त तिरपी पडतात. ते किरण अति जास्त जागा व्यापतात. अति जास्त जागा व्यापतात. अति जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता व उष्णता अत्यंत कमी असते, त्यामुळे या पट्ट्यांना शीतपट्टे असे म्हणतात. उत्तर समजून घ्या. समजून घेतल्यास खूप सोपे आहे. समजून नाही घेतले तर घोकंपट्टी करावी लागेल, म्हणजे तुम्हाला तोंडपाठ करावे लागेल. त्यापेक्षा तुम्ही समजून घेऊन उत्तर लिहिलात तर खूप सोप्या पद्धतीने लिहिता येईल. तुम्ही तुमच्या भाषेत हे उत्तर लिहू शकता. उपप्रश्न दुसरा आहे, अक्षवृत्तीय विस्ताराचा तापमानाशी संबंध सांगा. प्रश्न वेगळा आहे पण उत्तर सारखंच आहे. उत्तर, पृथ्वीवर येणारे सूर्यकिरण सरळ रेषेत असतात, परंतु पृथ्वी गोल असल्यामुळे किरण पृथ्वी पृष्ठभागावर सर्वत्र लंबरूप पडत नाहीत. हे किरण काही भागात लंबरूप पडतात तर काही भागात तिरपे पडतात. त्यामुळे पृथ्वीवर पुढील परिणाम होतो. कोणते? शून्य अंश सेल्सिअस ते तेरा अंश तीस मिनिट या उत्तर दक्षिण पट्ट्यात सूर्याची किरणे जास्तीत जास्त सरळ म्हणजेच लंबरूप पडतात, म्हणून या पट्ट्यांवर तापमान जास्त असते. प्रखर प्रकाश व जास्त उष्णता यामुळे तेथील पृथ्वीचा पृष्ठभाग हा तापलेला असतो.
त्यामुळे हा पट्टा उष्णपट्टा म्हणून ओळखला जातो. तेरा अंश तीस मिनिट ते सहासष्ट अंश तीस मिनिट या उत्तर व दक्षिण पट्ट्यात तिरपे प्रकाश किरण पडते. ते किरण जास्त जागा व्यापतात. जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता कमी व उष्णता कमी असते. त्यामुळे या पट्ट्यात तापमान कमी असते. म्हणून या पट्ट्यांना समशीतोष्ण पट्टे असे म्हणतात. सहासष्ट अंश तीस मिनिट ते नव्वद अंश उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्याची किरणे जास्त तिरपी पडतात. ते किरण अति जास्त जागा व्यापतात. अति जास्त जागा व्यापतात आणि अति जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता व उष्णता अत्यंत कमी असते. त्यामुळे या पट्ट्यांना शीतपट्टे असेही म्हणतात. आता आपण पुढचा उपप्रश्न घेऊयात. उपप्रश्न तिसरा, समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर बदल होतो, त्यांची कारणे कोणती आहेत? उत्तर आहे, समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर पुढील कारणांमुळे बदल होतो. भूपृष्ठावर जसजसे उंच जावे तसतसे तापमान कमी होत जाते. त्यामुळे समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर बदल होतो. जंगलतोड, नागरीकरण, औद्योगिकीकरण या घटकांमुळे समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर बदल होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर समजून घेतल्यास खूप सोपे आहे. समजून घ्या, अभ्यास करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अभ्यासात मदत होईल. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा, खूप आनंदी राहा आणि तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो. Dnyandeep Swadhyayला शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.